हॅलो नमस्कार मंडळी. तर हा व्हिडिओ आहे अक्षय तृतीयेच्या दिवशीचा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना लेट का होईना पण अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी या दिवशी मस्त पुरी, आंब्याचा रस बनवलेला, त्यासोबतच मस्त वरण, अगदी चमचमीत अशी बटाट्याची भाजी, पालक आणि नागलीच्या पिठापासून मी वडे बनवले होते, त्यासोबतच बनवली बीटाची कोशिंबीर. असा साधासुद्धा मी नैवेद्यासाठी स्वयंपाक बनवला होता. तर सगळ्यात पहिल्यांदा मी स्वयंपाकाची सुरुवात गोड पदार्थापासून केली, आंब्याचा रस. आंब्याचा रस आज मी थोडा वेगळ्या पद्धतीने केला. अशा पद्धतीचा आंब्याचा रस आमच्या घरात खूप आवडतो. नॉर्मली दूध टाकून किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड करतात, पण मी आज वेगळ्या पद्धतीने करत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हापूस आंबे घेतले 3-4, ते छान पिळून घेतले, त्याचा रस काढून घेतला आणि त्याच्यात फक्त 2 चमचे साखर घातली, थोडी वेलची पूड घातली आणि थोडे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील तर तेही घालू शकतात. आणि छान रवीने आपण ते असं मस्त घोटून घ्यायचं. तर जास्ती आपल्याला स्मूथ असा हा रस करायचा नसतो, विदाऊट मिक्सर असा हा रस केला जातो आणि खूप टेस्टी लागतो. तर रस करून मी साईडला ठेवला आणि एका साईडला बटाटे लावले. बटाटे छान शिजले, मी ते काढून घेतले आणि त्याच कुकरमध्ये मी थोडी मुगाची डाळ आणि थोडी तुरीची डाळ लावणार आहे वरणासाठी. त्यात घातला मी हिंग, हळद आणि थोडंसं तेल. छान हे उकळवून घेणार, त्यानंतर त्याचं झाकण लावणार. तर पुरीसाठी आता पिठी साखर लागते, तर पिठी साखर नव्हती म्हणून मी 1 चमचा साखर पाण्यात विरघळण्यासाठी ठेवली आणि त्यानंतर बाउलमध्ये घेतलं 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा, त्यात घातली साखर, तुम्ही पिठी साखरही घालू शकता, थोडंसं तेल. त्यानंतर हे छान घट्टसर मळून घेतलं आणि साईडला ठेवलं मुरण्यासाठी. तर आता मी बीटाची कोशिंबीर बनवणार आहे, जी अगदी मस्त होते आणि तुम्ही नक्की करून बघा, खूप हेल्दी आहे आणि घरातल्यांना नक्कीच आवडणार अशी रेसिपी आहे. तर मी सगळ्यात पहिल्यांदा एक मीडियम साईजचं बीट घेतलं, ते छान वॉश केलं आणि त्याचं साल जे आहे ते काढून घेतलं. त्यानंतर मी ते छान किसून घेतलं. तर किसल्यानंतर मी आता ते एका बाउलमध्ये काढणार आणि आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. त्याआधी आपण त्याच्यात घालणार आहोत दही. तर दही थोडी घट्टसरच घ्यायची. तर दही मी साधारण इथे 1.5 ते 2 चमचे घालणार आहे. आणि त्यानंतर मी त्याच्यात घातलेली आहे अर्धा चमचा इतकी साखर आणि तडक्यासाठी मी हिंग, जिरं, मोहरी, त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला. थंड केली फोडणी आणि मग त्याच्यात टाकली. वरनं मस्त कोथिंबीरने गार्निश केलं. तर त्या एका साईडला आपली डाळही शिजलेली आहे, तीही मी छान अशी तुम्ही बघू शकता मस्त घोटून घेतली. तर त्याच्यासाठी तडका बनवायचा आहे. तडक्यासाठी मी 2 चमचे तेल गरम केलं, हिंग, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकला. त्यानंतर लसूण छान ब्राऊन केला. त्यानंतर घातली हिरवी मिरची, हळद आणि आपलं वरण डाळ.
आणि आता मस्त ह्याला उकळू द्यायचं, वरनं छान कोथिंबीर घालायची आणि आपलं वरण तयार आहे. अगदी साधंसुधं वरण आहे, पण चमचमीत बटाट्याच्या भाजीसोबत हे वरण खूप छान लागतं. तर एकी साईडला मी आता भातही लावून दिला आणि भाजीची मी इथे तयारीही करून घेतली. तर मी पॅनमध्ये 2.5 चमचे तेल घेतलं, जिरं, मोहरी, हिंग घातलं, कढीपत्ता घातला आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा छान परतवून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यात मी घातलं साधारण 2 चमचे इतकं आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, तेही छान परतवून घेतलं. नंतर घातलं त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा लिंबू मी पिळून घातला याच्यात आणि अगदी पाव चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आणि त्यानंतर याच्यात मस्त उकडलेले जे बटाटे होते आपले ते छान चॉप करून घेतले आणि ते घातले. आता हे जे आहेत बटाटे हे छान आपल्याला साधारण 5 मिनिटभर तरी मस्त परतायचे आहेत. ते छान असे मस्त परतले गेल्यानंतर वरनं मी घातली कोथिंबीर आणि आपली चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे. एका साईडला आपला भातही तयार आहे आणि सायमल्टेनियसली आपलं पुरीचं जे कणिक होती तीही छान मुरलेली आहे. आता ही छान मी थोडी मळून घेतली आणि आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊयात. साखर घातल्याने ना पुरी जी आहे ती मस्त खमंग अशी होते, मस्त टेस्टी होते आणि अगदी सोपी पद्धत आहे. मस्त आपली पुऱ्याही छान फुगतात, तुम्ही बघू शकता. तर मी आता हे सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे आणि त्यानंतर मी ह्याच तेलामध्ये आपली पालक आणि नागलीच्या पिठाचे मी जे वडे बनवले आहे तेही फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा नागलीचं पीठ घेतलं, त्याच्यात पालक चिरून टाकला, हळद, तिखट, मीठ, थोडेसे जिरे, त्याच्यानंतर तीळ, हे सगळे जिन्नस मसाले घालून घेतले, छान मळून घेतलं आणि त्याचे असे छोटे छोटे वडे केले. तव्यावर ते अगदी चमचाभर तेल घालून हे सगळे वडे मस्त मी असे भाजून घेतले मंद आचेवर दोन्ही साईडने आणि ते थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर ते आपल्याला मस्त असे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे वडे अतिशय टेस्टी लागतात आणि त्यासोबतच खूप हेल्दीही आहेत आणि खूप क्रंचीही होतात. तर माझा जो स्वयंपाक आहे तो सगळा रेडी झालेला आहे आणि मी इथे छान नैवेद्यासाठी असं ताट वाढलेलं आहे. तर आज आपण बनवलेलं आहे मस्त असे खुसखुशीत आणि खूप टेस्टी अशा पुऱ्या, त्यानंतर आंब्याचा रस माझ्या पद्धतीने, त्यानंतर बनवला आहे मी साधंसुधं वरण जे ह्या चमचमीत भाजीसोबत खूप मस्त लागतं. त्यानंतर भात, पापड मी थोडेसे तळले होते. त्यानंतर अगदी टेस्टी, हेल्दी आणि खूपच क्रंची असे वडे, पालकाचे वडे आणि हेल्दी अशी बीटा. तर हा सगळा स्वयंपाक मी अक्षय तृतीयेला बनवला होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you.